हाय, हॅलो, नमस्ते. मी निधी. मी माझ्या Nidhi lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आमच्या इथे स्कूल स्टार्ट झाला आणि आज आज आहे लोकेशच्या स्कूलचा पहिला दिवस. तर त्याला टिफिनला देण्यासाठी मी रात्रीच घावण्यासाठी तांदूळ भिजत ठेवलेले. मग आता त्या तांदळातलं पाणी काढून टाकते आणि तांदूळ मिक्सरला लावून घेते. म्हणजे घावणे काढायला मग जरा लवकर होईल सगळं काम आवरायला. मग लोकेशला उठवायचं आहे पुन्हा, त्यामुळे घावण्याला घावण्याचं पीठ करून ठेवते. मिक्सर लावून घेतला. आता एक साईडला दूध ठेवलं आणि एक साईडला मग भिडं ठेवलं, म्हणजे दूध पण गरम होईल आणि भिडं पण गरम झाल्यावर मला घावणे लवकर काढायला मिळतील. त्यामुळे मग दोन्ही पण दोन गॅसवर ठेवले आणि घावण्याचं पीठ टोपात ओतून घेतलं मिक्सरमधलं. टोपात ओतून घेतल्यानंतर मग ते जेवढं पाहिजे तेवढं पातळ करून घेतलं. म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे त्याप्रमाणे पातळ करून घ्यायचं ते. म्हणजे पीठ एक पेला पीठ भिड्यावर टाकल्यावर ते आपोआप पसरायला पाहिजे, एवढं पातळ करून घ्यायचं पीठ. म्हणजे घावणे चांगले येतात आणि भिड्यावरचे घावणे खरंच खूप छान येतात, एकदम मस्त येतात, होलदार, जाळीदार असे खूप मस्त येतात आणि छान लागतात, नरम लसलशीत घावणे. मग घावणे त्याला वेगळे का खायला वेगळे काढायचे होते आणि त्याला टिफिनला गोड घावणा काढायचा. तर म्हटलं अगोदर त्याचंच बनवून घ्यायचं, त्याला जेवढं पाहिजे तेवढं खायचं, खायचे घावणे आणि टिफिनचे घावणे. त्याला खाण्यासाठी घावणे बनवले आणि टिफिनसाठी एकच बनवला गुळाचा, गूळ खोबरं आणि वेलची पूड टाकून टिफिनसाठी घावणा बनवला. आणि मग त्याला उठवायला गेले, तो मग आला उठून किचनमध्ये आला. आणि आज पहिलाच दिवस, खुश पण होता भरपूर स्कूलमध्ये जायचं म्हणून. आणि आपल्याला आज टिफिनला काय देणार आहे काय म्हणायला लागलं. म्हटलं घावणे देईन. तर कसला आणि सोबत काय, तर म्हटलं गोड घावणे. तर हां बरं चालेल, आपल्याला आवडतो गोड घावणा. तर म्हटलं हां म्हणूनच तर तिथे गोड घावणा पहिला दिवस ना आता, आणि लवकर पण येणार होता. घरी आल्यानंतर मग काय पाहिजे ते खाय खाणार होता. म्हटलं सकाळी मग घावणाच दिला. आणि नंतर त्याला म्हटलं ब्रश वगैरे करून आल्यानंतर पाणी पी म्हटलं, पाणी पिलं. म्हणजे स्कूल चालू असताना ते रेग्युलर असायचं, मग पुन्हा दोन महिने सुट्टी, दोन महिन्यात मग सकाळी उठायचं, पाणी प्यायचं, हे काही झालंच नाही.
माझं टाकलं होतं वाटतं. दोन साईड दोन साईड.
नंतर त्याचे नाश्त्याचे घावणे बनवलेले आणि त्याचं टिफिनचा घावणा बनवायचा होता. आता टिफिनचा घावणाही मग बनवून त्या माझं रेडी झालं. मग त्याला मी नाश्ता करायला दिलेला, तो नाश्ता करत होता आणि मी मग त्याचा टिफिन वगैरे सगळं भरून ठेवला बॅगमध्ये. बऱ्याच दिवसांनी ही सगळी कामं पुन्हा म्हणजे एक सवय मोडल्यासारखं झालं. आरामात उठायचं, आरामात कामं करायची. त्याला नाश्ता दिला, त्याचा नाश्ता होईपर्यंत मी मग मी टिफिन वगैरे भरून ठेवला त्याचा बॅगात आणि नाश्ता करून झाल्यावर मग त्याची पण तयारी करायला घेतली, कारण वेळ पण होत आलेला. सवय सुटली त्यामुळे लवकर लवकर त्याचं खाऊन काय होत नव्हतं, मग खाल्लं लवकर लवकर. त्याला मी म्हटलं आम्ही येतो रे तुला सोडायला, दादासोबत जाऊ नको गडबड करून, आज पहिलाच दिवस आहे. तर नाही म्हणे, मला मित्र भेटायला पाहिजे, मी दादासोबत जातो, तुमच्यासोबत गेलो तर मला मित्र नाही भेटणार. आम्ही आपल्या आज सोडणार फर्स्ट डेला म्हणून आम्ही खुश होतो, पण तोच नाही. रस आणि घावणे, घावणे झाले, आता रस करते. मस्त रस तयार आहे, पिवळा पिवळा, आणि जिऱ्याचा वास एकदम भारी सुटला आहे. रस आणि बिड्यावरचे घावणे एकदम मस्त सकाळचा नाश्ता. तर आता रस आणि घावणे नाश्त्याला आम्ही घेतोय. नाश्ता आता करायला जातो. मुसळधार पाऊस, पुढचं काही दिसत नाहीये तिथे. जोराचा पाऊस चालू झाला, आतमध्ये सगळे अवघड होतं. दूध पिऊया. झाडांना पाणी घालायला पाहिजे, झाडं सगळे तर मरत आले, कोमेजून गेले झाडं, कोमेजली सगळी.
असं घ्या. हे सगळे झाडं. हे तर हेच झालं वाटतं. नाही आहे बरं, मला वाटलं बावून गेलं की काय. मला एक फुल फुललं आहे. सगळी बावत आली, माती सुकली. एक दोन दिवस पाणी नाही टाकलं तरी सगळे झाडांचं हे होऊन जातं, माती सुकून जाते, घट्ट होते माती. हे वेल जरा कोमेजली म्हणून जरा वाईट वाटतं. सकाळी पाणी टाकायला पाहिजे होतं, मी सकाळी बघितलं आणि विसरले. फूल आलं असं म्हटलं सुद्धा, एक छान फूल आलं आहे म्हटलं आणि मग विसरून गेले. आणि आता ती जरा कोमेजली. सकाळचा पूर्ण दिवस गेला ना ते पाणी न टाकता. सकाळी पाणी टाकलं असतं तर आता व्यवस्थित राहिली असती वेल. सगळे पानं हे झाले. रात्री मग कपडे वाळत टाकले आणि झाले कामं आवरली. चल बस कट कर. आता सगळी कामं आवरली. आता झाले साडेदहा झाले. मी तुम्हाला मी लावलेलं दही दाखवते, घरातलं गावठी दही. गावठी म्हणजे पिशवीचंच दूध, पण ते थोडी लोकं म्हणतात की पिशवीच्या दुधातून दही चांगलं होत नाही, पण मी लावते दही आणि ते पण एकदम मस्त घट्ट होतं. दाखवते पिशवीच्या दुधाचं एकदम घट्टसर दही घरात लावलेला, एवढं दही चांगलं बनतं. तुम्ही पण ट्राय करा पिशवीच्या दुधातून दही लावायला, खूप छान बनतं. विकतचं आणतो ते जरा खरपूस लागतं, पण हे दही एकदम मस्त लागतं, अगदी गावठी दुधासारखंच, त्याच्या दह्यासारखं लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.